सोलापूर जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आपला पदभार स्वीकारला. मावळते पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी अतुल कुलकर्णी यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सोलापूर जिल्ह्यात स्मार्ट पोलिसिंग करताना महिला सुरक्षा आणि सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी प्रयत्न केले जातील असे सांगितले. आई तुळजाभवानीच्या सेवेनंतर आता विठुरायाच्या सेवेची संधी मिळाल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला.
अनुषंगाने पारधी लोकांना इथं पण ते इश्यू आहे, तर ते हातभट्टी करतात, या चोरी करतात, डेकॉयटी करतात, तर ते थोडं स्टडी करून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये कसं आणणे आणि ओव्हरऑल क्राईमवरती कंट्रोल करणे हेच मेन फोकस असणार.
पूर्वी पण इथे म्हणजे तेजस्वी सातपुते मॅडम असताना त्यांनी
हां, ते मॅडम परिवर्तन
परिवर्तन
ऑपरेशन परिवर्तन पण राबवलं होतं.
दारूच्या संदर्भात.
चांगलं ते त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळाला.
हो हां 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 परिवर्तन तर खूप खूप चांगलं आहे.
हो, चांगलं.
सेम ते ते मुळेगाव तांड्याला मी पण रेड केले होते
पुरस्कार पण मिळाला. हा.
हो,
पोलीस स्टेशन.
हो, तालुक्याला असताना केलं होते तुम्ही.
हां, प्रभू सर असताना भरपूर केलेलं आहे, पण मॅडमनी एक स्टेप जाऊ पुढे घेऊन हे केलं आहे.
प्रभू सर असताना तुम्ही केलं होतं. केलं. पुढे ॲडव्हान्स
सेम आता पारधीसाठी आम्ही सुरू केलं आहे, ते सेम आणखी लमाण समाज असतील, वेगवेगळे समाज असतील, त्यांच्यासाठी करू, जेणेकरून हे सगळं दुष्ट जे व्यवहार आहे ते सगळं थोडं खतम होतील.
लमाण समाज.
सर, तुळजाभवानीचे नंतर विठ्ठलाची सेवा करण्याची संधी मिळते, काय भावना आहे मनामध्ये?
हो, आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने काल मी मंदिरात गेलो, इथं नंतर चार्ज घेतले, तर हे खूप मोठा संधी आहे. आईचं आशीर्वादाने आज सोलापूर ग्रामीणचं चार्ज घेतलेलं आहे, तर नक्की वारी असतील, विठ्ठलाचं सेवे करण्याचे संधी भेटलेले, योग भेटलेले आहे, त्याचा खूप खूप मी आभारी आहे. सोलापूर तालुका पोलीस स्टेशनला पण होतो, नंतर थोडा दिवस मी पंढरपूर अकलूज तिथं पण दिले होते साहेबांनी, SDPOकडे दिले होते.
माळशिरस.
नंतर माळशिरस पोलीस स्टेशनचं इन्चार्ज होतो, तिथं वेगवेगळं पूर्ण ग्रामीणचं थोडं पोलिसिंग वेगळं असतं, क्राईम वेगळं असतात आणि काही शेतकरीचं जमिनीचा वाद जास्त आहे आणि बांधाचा वरती वाद असतील या लँड राईट्स असतील, हे सगळं थोडं आहे.
हो. जमिनीचे वाद.
तर त्याच्यावरती आम्ही आणखी एक प्रोग्राम सुरू केलेला आहे, शेतकरी प्रेरणा अभियान म्हणून, कलेक्टर साहेबांसोबत बोलून. आता आमच्याकडे कधी कधी ते पेरणीसाठी पण पोलीस बंदोबस्त मागतात, नाहीतर ते मोजणीसाठी पोलीस बंदोबस्त मागतात, तर पोलिसांच्या वरती लोड येते की प्रत्येक शेतकऱ्यांना नाही देऊ शकता. तर शेतकरी प्रेरणा अभियान म्हणून सुरू केलं आहे, जेणेकरून हे सगळं तहसील ऑफिस आणि बाकी कॉर्डिनेशन कलेक्टर ऑफिस थ्रू झाला तर ते आमच्यावरती लोड येत नाही आणि शेतकऱ्यांना न्याय मिळते. तर त्यांना 7/12वरती त्यांचं स्पष्ट रस्ते हे आहे, त्यांचा बांध हे आहे, ते त्यांचा जमिनीचा वाद असलं तर ते लवकर तहसीलदार डिसिजन घेतील. हे त्यांना ते दुसऱ्या डिपार्टमेंटचं काम स्मूथ झाल्यामुळे तर पोलिसांच्या वरती लोड येणार नाही. आणि असंच समाजामध्ये काय काही वेगवेगळ्या गोष्टी असतात, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या इश्यूज असतील, ते ॲड्रेस करून बाकी सगळ्यांसोबत कॉर्डिनेशन करून एक चांगलं सोल्युशन काढायचं, जेणेकरून लोकांना प्रॉब्लेम, पोलिसांचा लोड कमी होईल आणि आणखी कोर पोलिसिंगवरती जे प्रिव्हेंटिव्ह होतील, हायवे आहे, ॲक्सिडेंट्स आहे, दरोडे असतील, रॉबरी असतील, हे सगळं आणखी क्रिमिनल्सवरती दहशत ठेवणे आणि ते प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करणे ते महत्त्वाचं एक स्ट्रॅटेजी ठरवणार.
सर, हे सगळं करण्याकरिता हवा आहे मनुष्यबळ सर. आपल्याकडं माहितीप्रमाणे सर कमी मनुष्यबळ आहे. आता सगळ्यात ही तुमची तारेवरची कसरत.
हो, ते तरी किती काय मनुष्यबळ दिलं तरी कमीच असं वाटते. बट आता जे फोर्स आहे, आता पोलीस भरती पण झालेलं आहे, नवीन रिक्रूट पण होणार, तर ते मनुष्यबळ उपलब्ध होईल. आणि तसं बघितलं तर एफिशियंटली कसं काम करायचं, रुटीन काम तर आहे, बट मनुष्य मतलब एक मोटिवेशन पण आम्ही वेलफेअर दृष्टिकोनातून सगळ्या कर्मचारीला दिले तर ते ऑटोमॅटिकली काम करतात आणि ते त्याचं आउटपुट पण जास्त निघू शकतं.
वाळूवर बरंचसं कंट्रोल आले सर.
साहेब आता
ओके ओके ओके.
वाळूचा बरंचसं कंट्रोल आलेलं आहे.
काय असं काय माहिती असतं तर मला पाठवा, कुठं काय तुम्हाला अडवलं आहे. तर आम्ही इलिगल ॲक्टिव्हिटीजबद्दल खूप स्ट्रिक्ट असणार, त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे.
बरं.
तर ते कुठं काही तुम्हाला माहिती पडलं तर आम्हाला कळत जावं.
साहेब, जिल्ह्यातून हायवे भरपूर आहेत.
तर थोडंसं आपलं
त्या हायवेवर आपले ट्रॅफिक पोलीस विनाकारण बाहेरच्या गाड्या अडवणं, भाविकांच्या गाड्या, आता तुळजापूरला, अक्कलकोटला, पंढरपूरला जाणारे बरेचसे लोक सोलापूरहून जातात.
हां.
त्या गाड्या अडवण्याचा प्रकार भरपूर आहे सोलापुरात.
ठीक आहे, ते स्टडी करू कसं काय करायचं.
साहेब, आउट डिस्ट्रिक्ट असेल किंवा आउट स्टेट असेल तर त्यांना अडवणं, त्यांचे जाणीवपूर्वक त्यांना हे करणं, असं असे प्रकार आहेत.
हां. Okay okay
इंटरस्टेट गाडी दिसली की थोडंसं बदनाम झालं आहे सोलापूरचं नाव या बाबतीत.
त्यामुळं कसं सोलापूरमध्ये यायला हां.
बाहेरचे inter circle स्टेटवाले म्हणतात की अरे सोलापूरला जायचं म्हणल्यावर एकतर हे प्रॉब्लेम आहे.
okay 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 okay. त्याचं थोडं लक्ष देतो. असं काही माहिती असलं तर सांगत जावा. सोलापूरचा आता कार्यभार घेतलेला आहे, खास करून बेसिक पोलिसिंगवरती भर देणार आहे आणि खास करून महिला सुरक्षा आणि सायबर सुरक्षा वरती आमचा फोकस असणार आहे. आता आगामी इलेक्शन्स आहे, ते लॉ अँड ऑर्डर इश्यूज असतील त्याच्यावरती आम्ही फोकस करणार आहे.
सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये जसं की आपण वृक्ष लागवडीचं खूप मोठं काम धाराशिव जिल्ह्यामध्ये उभं केलेलं आहे, सोलापूरमध्ये तसा प्रयत्न होणार आहे का?
हो, नक्की, हळूहळू त्याचं काम सुरू होणार आहे. मोस्टली आमचा फोकस क्राईम असतील, काही इथं पण पारधी समाजाचे लोक आहे आणि बाकी इतर क्रिमिनल्स आहे, त्यांचं एक प्रिव्हेंटिव्ह आणि एक रिहॅबिलिटेशन प्रोग्राम आम्ही सुरू केलेलं आहे, त्याच्यावरती लक्ष देणार आहे.
Sir, प्रशिक्षण कालावधी आपण इथं गेला होता, तर त्याचा काय उपयोग होऊ शकेल?
Thank you. हो, मी प्रोबेशनला होतो इथं, बऱ्यापैकी जिल्हा माहिती आहे आणि त्याचा खूप मतलब कुठं ना कुठं इन्फॉर्मेशन आणि लाभ पोलिसिंगमध्ये होईल.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.